निर्यात बंदी उठून काही उपयोग नाही, कारण आता आमचे इकडे कांदेच नाही लावेल लोकांनी जाऊ.
तर तो निवडणुकीपुरता फक्त कांदा निर्यात उठवलेली आहे.
आणि आता ह्या निर्यात बंदी हटवल्याचा काही शेतकऱ्यांना फायदाच नाही.
सरकारने आता निर्यात बंदी उठवली, ते पत्रक मी सकाळीच पाहिलं, पण आता ते निर्यात बंदी उठून काही उपयोग नाही, कारण आता आमचे इकडे कांदेच नाही लावेल लोकांनी. जेव्हा कांदे होते तेव्हा निर्यात बंदी केली आणि आता कांदे नाही तर निर्यात बंदी उठवली. तेव्हा आम्हाला बिघ्याला जवळ आम्हाला 40-50 हजार रुपये खर्च यायचा आणि उत्पन्न व्हायचं 20,000 22,000 रुपये, म्हणजे 30,000 रुपये आम्ही कांद्यामध्ये तेव्हा लावत जायचो. आणि आता निर्यात बंदी उठून काय उपयोग नाही. आता इलेक्शन आलं त्याच्यामुळे तिने निर्यात बंदी उठवली.
सरकारने जी कांदा निर्यात उठवली ती सध्या आता आमच्याकडं कांदाच नाही आहे, तर तो निवडणुकीपुरता फक्त कांदा निर्यात उठवलेली आहे. आमच्याकडे कांदा नसल्यामुळे ते निर्यात उठूनसुद्धा काही फायदा नाही आहे. त्याच्यामुळे ती निर्यात आणि कांदा याच्यामध्ये सरकारला कुठलाही फायदा नाही. तेव्हा निर्यात उठूनही सरकारला किंवा शेतकऱ्याला काहीच फायदा नाही. त्याच्यामुळे निर्यात उठवली काय आणि नाही काय, हे निवडणुकी काळापुरती निर्यात उठवलेली सरकारने.
केंद्र सरकारने निर्यात बंदी, कांद्यावरती निर्यात बंदी उठवल्याचं पत्रक जाहीर केलेलं आहे, हे कळलं. पण आत्ता या सिच्युएशनला निर्यात बंदी उठवून काही उपयोग नाही. आता पिण्याच्या पाण्याची समस्या झालेली, इथं कांदा उत्पादन नाही. ज्यावेळेस कांदा होता त्यावेळेस निर्यात बंदी लादली आणि आता नाही आहे तर निर्यात बंदी उठवली. ऐन इलेक्शनच्या काळात त्यांनी हा निर्णय घेतला. यांनी हा केवळ इलेक्शन पुरता हा निर्णय घेतलेला आहे. त्यांना शेतकऱ्यांची सहानुभूती हवी आहे यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला आहे. आता पिण्याची पाण्याची मोठी भीषण समस्या आहे. आता कांदाच नाही आहे, शेतीत सर्व ओसाड पडलेली, ढेकळं आहेत, नांगरून पडलेली आहेत आणि आता ह्या निर्यात बंदी हटवल्याचा काही शेतकऱ्यांना फायदाच नाही.
चुकीचा निर्णय आहे. कांद्याची निर्यात बंदी उठवली. आता समोर इलेक्शन बघून इतके दिवस हे सरकार झोपलं होतं का? त्यांना जाग आली नाही का? आज तालुक्यामध्ये प्यायला सुद्धा पाणी नाही तर कांदा कुठून? त्यांना म्हणा आधी हमाल मापारी व्यापारी यांचे जे बाजार समित्या बंद आहे, आज 1-1.5 महिना झाला, 15 मार्चपासून त्या बंद आहे, त्या त्यांनी चालू करावा, त्यांच्या काय मागण्या आहेत त्या पूर्ण करावा. आणि शेतकऱ्याला वेठीस का धरता? आता फक्त निर्यात शुल्क कमी केला, निर्यात शुल्कही कमी केला आणि निर्यातही खुली केली. आज काय उपयोग आहे त्याचा? ज्या वेळेला मागच्या वर्षी शेतकऱ्यांना कांदा होता त्यावेळेला सगळा घोळ केला, त्यावेळेला प्रत्येक वेळेला निर्यात शुल्क वाढवला, निर्यात शुल्क निर्यात बंद केली आणि शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान केलं. आज त्यांना म्हणा हे करण्यापेक्षा लोकांना प्यायला पाणी नाही ते तरी द्या म्हणा, असं आमचं म्हणणं आहे.
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की हे शेतकरी, हे सरकार
विरोधी सरकार,
मतलबी सरकार आहे, आणि हे शेतकऱ्याच्या विरोधात, हे शेतकरीचे सरकार नाही आहे.
शेतकऱ्यांची विरोधात
5 वर्ष काही झोपलं होतं का कांद्याची निर्यात न देता? आज प्यायला पाणी नसताना बी कांद्याची निर्यात देत आहे, काय उपयोग आहे? आज खायला कांदा नाही तर निर्यात उठून काय उपयोग आहे? हे इलेक्शन आल्यामुळं हा खेळ आहे त्यांचा सगळा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.